नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सकाळ. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी सकाळी सर्वात अगोदर सोफा वगैरे व्यवस्थित करून घेतला, बेडशीट आवरून घेतलं, कारण एकदाच व्यवस्थित करून झाला, झटकून घेतला सोफ्याला, म्हणजे झाडू मारून झाला की टेन्शन नाही. मग त्याच्यावरची सगळी धूळ वगैरे झटकून झाली की खाली पडते मग एकदाचा झाडू मारला की. आणि मुलांना किती सांगितलं तरी रात्रीच्या वेळेस पण व्यवस्थित केलेला असतो, पण बसतात तर मग थोडंफार गोडा होतच. तर सोफा वगैरे आवरून झाला होता. झोपायच्या अगोदर किती वेळा रात्री मुलांना सांगितलं बुकं जागेवर ठेवा वगैरे, पण कधीतरी राहतातच. वेदूचं खास करून वरती पसारा राहतोच, तिला रोज सांगते तुझे बुकं झाल्यावर ठिकाणावर ठेवत जा म्हणून. ठेवते ती तशी, पण कधी कधी रात्रीच्या वेळेस आहे ना विसरते, मग राहू देते तसंच. ते सकाळी इथं पडलेलं होतं ते आवरून घेतलं आणि झाडू मारून घेतला. त्यांना मी त्यांचं त्यांचं सामान झोपायच्या अगोदर सगळं आवरायला सांगते, कारण मग सकाळी उठून परत क्लास वगैरे इकडे तिकडे जाणं येणं आणि आपली पण धावपळ आणि त्यांची पण होते. त्याच्यामुळे वेळच्या वेळेस आपापली वस्तू जागेवर ठेवलेली बरी पडते. आणि कितीही झालं तरी मुलंच आहेत शेवटी, कधी कधी विसरतात तर राहू देतात मग वरती. तर आवरून घेते मग मी कधी कधी जर पसारा पडलेलाच राहिला तर सकाळी. त्यानंतर मग झाडू मारून झाल्यावर देव वगैरे धुवून घेतले आणि धूप दीप लावून मस्त पूजा करून घेतली आणि मग रांगोळी पाडली. तिथं थोडंसं पुसून घेतलं देवांच्या ठिकाणी आणि मस्त छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली. आजची देवपूजा छान अशी झालेली होती मस्त सकाळी. देवपूजा झाल्यानंतर मग बाहेरचं आवरून घेतलं, समोरचं दरवाजाच्या तिकडचं झाडून पुसून घेतलं. बाहेर उंबरठ्याच्या इकडे रांगोळी वगैरे काढून घेतली आणि मग बाल्कनी पण झाडून घेतली छान आणि झाडांना पाणी घालून घेतलं. सकाळी झाडांना एकदाचं पाणी घालून झालं की टेन्शन नाही, कारण बाल्कनी पुसायच्या अगोदर पाणी घातलं की मग ते कुंड्यातलं पाणी खाली गळतं आणि ते कुंड्यांमधलं गळलेलं पाणी मग जेव्हा बाल्कनी पुसायच्या अगोदर मग ते हे होऊन जातं आणि पुसून होऊन जातं मग ते नंतर बाल्कनी पुसली की, कारण पुसून झाल्यानंतर पाणी घातलं तर मग परत बाल्कनी ओली होऊन जाते. त्याच्यामुळे आधीच सगळी स्वच्छ करून घेतली. तुळशीची पूजा सकाळीच झालेली होती, दिवा वगैरे लावून झालेला होता तुळशीला सर्वात अगोदर आणि मग नंतर मग मी तिकडे झाडून पुसून घेतलेलं होतं. त्यानंतर म्हटलं आता चला रांगोळी काढून घेते. हे मोठं झाड इथं ठेवलेलं होतं ना, तर तुळशीजवळ जागाच उरत नव्हती, अगदी दाबल्यासारखं होत होतं खूप आणि मला रांगोळी पाडायला ना जागा पण उरत नव्हती तिथे, नाहीतर मी तिथे रोज रांगोळी पाडत होती. पण ते झाड आता मी शिडी काढल्यापासून तिथं ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे मग तिथं जागा राहत नव्हती. तर ते आता मस्त छान वाटतंय पण मोकळं आता इथं असं मोकळंच ठेवेल, ते तिकडेच राहू देईल.
कारण रांगोळी पण पाडून होते आणि दिवा वगैरे ना अडचणीमध्ये लावायला जरा भीती वाटते. तर आता छान असं मस्त मोकळं झालेलं होतं. तर त्यानंतर मग मंदिरात जाऊन आली आणि मस्त भोले बाबाला पाणी वगैरे अभिषेक करून दर्शन घेऊन आले मंदिरात जाऊन. घरी येऊन मिस्टरांनी गावावरून सामान आणलं होतं, ते दाखवते.
तर मिस्टर गावाला गेलेले होते. बघू आता काय काय पाठवलंय आईंनी आणि जाऊबाईंनी. हे मुलांचं फेमस आवडतं, आमच्या गावाकडची मिठाई आहे. दाबलं गेलं थोडंसं. आप्पा आप्पा दरवेळेस हे पाठवल्याशिवाय राहत नाही, कारण ही मिठाई आहे ना मिस्टरांना खूप आवडते आणि मुलांना पण खूप आवडते. कलाकंद आहे आमच्या गावाकडचं होणार त्याचं. हे घरून कोणी आलं तरीही आणि किंवा आम्ही गेलो तरीही आप्पा हे होणात्यावरून घेऊनच येतात आणि पाठवतातच, किंवा दादा, दोघांपैकी कोणीतरी हे मुलांसाठी पाठवतात. खूप छान लागते, आमच्या गावाकडची फेमस मिठाई आहे, कलाकंद म्हणतात आम्ही याला. त्यानंतर तूप पाठवलंय. तूप आई घरीच बनवतात, तर दरवेळेस तूप पण पाठवतात. घरचं दूध असतं आमचं, तर साय भरपूर येते आणि बाहेर पण आम्ही देतो डेअरीमध्ये दुधाचं हे. तर मग दूध साय काढतो ना, तर मग घरीच पाडलेलं असतं. परत हे सांडगे आहेत, सांडगे दिले आहेत जाऊबाईंनी, म्हणजेच वैभवच्या मम्मीने, माझी मोठी जेठाणी. आणि लाडू दिलेत पिठीचे. मी बनवणारच होती, पण बघा घरूनच येऊन गेले. मुलांना हे लाडू खूप आवडतात, खास करून सिद्धीला कुठलेच लाडू आवडत नाही, हे पिठीचे लाडू तिला खूप आवडतात. निंबू आप्पा पाठवतात शेतातून. आमच्या शेतात मोठं झाड आहे निंबूंचं, आमराई आहे. मी गेली ना तर तुम्हाला दाखवेलच आता उन्हाळ्यामध्ये. तर तिथून निंबू पाठवले आहेत. दरवेळेस खूप मोठे मोठे निंबू असतात, यावेळेस छोटे आहेत ना. निंबू पाठवले आहेत. परत निंबू आहेत का दुसऱ्या ह्याच्यात? हे आधी आणलेले असतील वाटतं, म्हणून हे पाठवलेले. बाजरीच्या वड्या, वड्यांची भाजी वैभवला आणि वेदूला खूप आवडते. बाजरीच्या वड्यांची भाजी ना खूप छान लागते. करेल तर दाखवेलच व्हिडिओमध्ये. लाडवे पाठवलेत. लाडवे शक्यतोवर माझ्या मम्मीने पाठवले, ते आधी तिकडे गेले होते, तर मग ती बोलली मी एक्स्ट्राचे करून ठेवलेले तुला पाठवते. मागच्या वर्षी पण दिले होते तिने पण भरपूर. पैंजण घेतले होते तिने, ते दिलेत माझ्यासाठी मम्मीने.
छान आहे डिझाईन. कैची आणवाय भाऊ. बघा, छान आहे डिझाईन, मस्त आहे. मी एवढ्या मोठ्या घालत नाही, पण बघेल ट्राय करून. बारीकच असतात माझ्या. छान वाटेल, चांगलं आहे. आता पाठवल्यात तिने एवढ्या.
तर गहू संपलेले होते, गहू आणायचे होते म्हणून जास्तचं अजून काही सामान आणलं नाही, कारण खूप वजन होऊन जातं मग. तर काल ही मटकी झाकून ठेवलेली होती, तिला छान बघा किती मस्त मोड आलेले आहेत. तर ही पद्धत मला आवडली. किंवा आपण कॉटनच्या कपड्यामध्ये पण अशी गुंडाळून ठेवली ही मटकी, तर छान मोड येऊन जातात. बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी ही मटकी आपल्याला परवडते अशी मोड आलेली, कारण कुठल्या आणि काय पाण्यामध्ये भिजत घातलेली असते. परत अजून एवढी भरपूर सारी आपल्याला भेटत पण नाही, 10 आणि 20-30 रुपयाला इतकी इतकीशी एवढी एवढीशी भेटते. त्याच्यामुळे मी घरीच मोड आलेली मटकी अशी तयार करून घेते मग भिजत घालून. तर आज मला बनवायची होती भेंडीची भाजी, दही भेंडी करणार आहे आज. त्यासाठी मी इथे भेंडी अगोदर स्वच्छ धुवून घेतली आणि सुक्या कापडाने छान पुसून घेतली व्यवस्थित आणि अशी मध्ये कट करून घेतली आणि उभे चिरून आतमध्ये कट करून घेतलेली आहे. आता गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातलं थोडंसं आणि ही भेंडी याच्यामध्ये आता परतवून घेते. याच्यामध्ये हळद, लाल तिखट आणि थोडंसं मीठ घालून परतवणार आहे. कोणी कोणी हळद आणि लाल तिखट मीठ घालून तसंच झाकून ठेवतात बाहेर अगोदर 10 ते 15 मिनटं, पण मी अशीच करते. मी कढईमध्येच टाकून घेतली आणि परतवून घेतलेलं आहे. आता ते होतं आहे, कमी गॅस करून दिलेला आहे. तोपर्यंत इथं कांदा वगैरे चिरून घेतला बारीक, काही लसूण बारीक कट करून घ्यायचा होता तर लसूण बारीक कट करून घेतला. तोपर्यंत तिकडे आपली भेंडी होऊन जाईल म्हटलं, तोपर्यंत इकडे बाकीची तयारी झालेली होती. मग आता मधून मधून भेंडी व्यवस्थित मिक्स करून घेतली. निम्म्या अर्धी मी याला तेलातच व्यवस्थित हे करून घेतली होती, राहू दिली तशीच. आता एका बाउलमध्ये 3 चमचे दही घेतलेलं आहे, लाल तिखट घातलेलं आहे, थोडीशी हळद घातली आहे, जिरे पावडर घातली आहे आणि गरम मसाला घातला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं 1 चमचा, अर्धा चमचा फक्त बेसन पीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं याला सर्व. आता ही आपण ग्रेव्ही इथे तयार करून घेतलेली आहे भाजीमध्ये घालण्यासाठी. आता ही तयार झाली तोपर्यंत भेंडी पण बऱ्यापैकी झालेली होती, काढून घेतली साईडला आणि त्याच कढईमध्ये तेल घातलं 2 पळी, जिरं घातलं, जिरं छान तडतडलं की मग त्याच्यामध्ये लसूण आणि कढीपत्ता घातला, मिनिटभर परतवलं आणि लगेच त्याच्यामध्ये कांदा घालून घेतला. कांदा छान परतला मस्त सोनेरी रंग येईपर्यंत कांद्याला परतवून घेतला. आता त्याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेली दही, लाल तिखट, हळद, गरम मसाला, जिरेपूड आणि थोडंसं बेसन पीठ घातलेलं होतं. जी आपण ग्रेव्ही म्हणा जे तयार केलेलं होतं ते याच्यात घालून व्यवस्थित परतवून घेतलं त्याला छान आणि थोडासा किचन किंग मसाला घातला. मला किचन किंग मसाला आवडतो भाज्यांमध्ये, तो घातला की छान टेस्ट येते भाजीला मस्त. आणि मग आपण आधी भेंडी हे करून घेतलेली होती, परतवून घेतलेली होती, ती याच्यात घातली आणि थोडंसं पाणी घातलं आणि मिक्स करून घेतलं. लागेल तसं आपल्याला पातळ घट्ट बघून पाणी घालून घ्यायचं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. कमी गॅसवर शिजवण्यासाठी ठेवून दिलं. तोपर्यंत दुसरीकडे मग चपात्यांचं पीठ मळलं, चपात्या केल्या. परत सिद्धीला सोडायचं होतं स्कूलमध्ये, तिच्या वेण्या घातल्या. पीठ मळेपर्यंत भाजी तयार झाली होती. वरून कसुरी मेथी घातली त्याच्यामध्ये आणि गॅस बंद केला. वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि तिला स्कूलमध्ये सोडायला गेली. तिकडनं आल्यावर मग परत मला म्हटलं एवढी भाजी काही होणार नाही तेवढ्या भाजीमध्ये, मग कारण मुलांचे टिफिन वगैरे असतात त्याच्यासाठी. मग परत मटकीला मोड आलेले होते, तर म्हटलं मग आता मटकीची थोडीशी सुकी भाजी करून घेऊ. तर त्यासाठी मग इथे ती भाजी इथं करून घेतली थोडीशी. म्हणून मग सकाळी मी बाहेरचं सगळं आवरून घेते, कारण एकदाचं किचनमध्ये घुसलं म्हणजे वेळच नसतो आणि परत स्कूलचं टायमिंग, तिकडनं या परत किचनमध्ये कामाला लागा, भरपूर वेळ असाच निघून जातो. कुठे वेळ निघतो तर काहीच कळत नाही. 2 ते 3 कसे वाजून जातात हे सगळं आवरसावर करण्यामध्ये. तर चला बोलत बोलत आपली मटकी पण झालेली होती, तर वरून कोथिंबीर घातली आणि व्यवस्थित मिक्स करून कुकरचं झाकण लावून 1-2 शिट्टी घेऊन घेतली. वरचे जेवढे भांडे होते ते घासले, तोपर्यंत भाजी तयार झालेली होती. मुलींना जेवण करून त्यांना सोडून आलेली होती स्कूलमध्ये. आणि मग त्यानंतर मग गॅस ओटा पण चांगला स्वच्छ धुवून घेतला आणि पुसून घेतला. त्यानंतर मग जेवण केलं, परत जेवणाचं आवरलं मग. आणि किचन पण छान स्वच्छ झालेलं होतं. किचन एकदाचं धुवून झालं की मग जेवणानंतरची काही एवढी जास्त भांडी राहत नाही, त्यांना काही इतकं उशीर लागत नाही. त्यानंतर मग लादी पुसली आणि लादी पुसल्यानंतर मग मी काय करते रोजच्या रोज हे ट्रॉल्यांवरती खूप हात बोट थोडा जरी हात लागला ना तरी पण असे डाग पडतात. तर ह्या कापडाने मी अगोदर आहे ना दुसरं वेगळं कापड घ्यायचे ना, त्याच्याने निघतच नव्हतं किती पुसायची तर. पण हे जे कापड असतं ना लादी पुसण्यासाठी सेपरेट, त्याच्यानेच मी हे पुसते, कारण याच्यावरचे डाग निघत नाही, याच्याने लगेच निघून जातात ते डाग. तर रोज याच्याने मी हे स्वच्छ करून घेते, काहीच न लावता फक्त पाण्यामध्ये भिजवलेलं आहे कापड आणि छान कोरडं पिळून घेतलेलं होतं आणि त्याच्याने हे ट्रॉल्या सगळ्या पुसून घेतल्या की मग त्याच्यावर डाग काही राहत नाही. रोज या लादी पुसून झाल्यानंतर मग मी हे पुसून घेते किंवा एक दिवसाआड तरी हे पुसतेच पुसते, कारण त्याच्यावर हातबोट लागलेले ते काही चांगले वाटत नाही. तर रोजच्या रोज हे पण स्वच्छ करणं खूप गरजेचं असतं आणि या कलरवर तिथं लगेच दिसून येतं. कारण आणि मला खास करून आहे ना ग्रे आणि व्हाईट कलर घ्यायचा होता किचनमध्ये, पण मी ते वास्तुशास्त्रानुसार केलेलं असल्यामुळे ना ते नको सांगितलेलं त्यांनी की तो कलर नाही घ्यायचा म्हणून, म्हणून मला हा कलर निवडावा लागला. पण त्यावेळेस माझी खूप नाराजी होती, पण असो दिसतो छान, काही एवढा खराब वाटत नाही. पण माझी आवड होती की मी ग्रे आणि व्हाईट कलर घ्यायला पाहिजे असा, पण सगळ्या गोष्टी काही मनासारख्या होत नाहीत. तर चला आजची ही सगळी क्लिनिंग झालेली होती. तर ताईंनो, तुम्ही जर आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.